त्यांच्या संकल्पनेतून सुरू आहे. मी आल्यावरतीच खरं तर खूप समाधानी झालो. मी समाधानी ह्यासाठी झालो की आजूबाजूला बघितलं महाराष्ट्र सगळं आता कॉन्क्रीटचं जंगल उभं राहिलं आहे. आणि मी मागच्या 2 वर्षापासून हाच विचार करत असतोय की आपण रोड बनवलेत, सगळे कॉन्क्रीटचे केले, पुलांची कामं करतो, इमारती करतो, काही भागातले डोंगर फोडतोय, वृक्षतोड करावी लागते, पण वृक्षाचं संवर्धन करणं किंवा ते वृक्ष लागवड करून त्याला कसं संगोपन करता येईल, कशी वाढ करता येईल ह्याचा विचार करणारी माणसं काही हातावर इतकी आहेत. आणि त्यात आदरणीय बापूंच्या माध्यमातून जे काही आम्हाला आज मार्गदर्शन मिळतंय, मी मगाशी सांगितलं की ही 8 एकर जागा आहे. नगरपंचायतने ठराव केला आहे की नाही मला माहीत नाही, पण नगरपंचायतने ठराव करून ही जागा वन क्षेत्र
ऑलरेडी आहे
वनक्षेत्र त्याला गाथावन म्हणून आहे आपल्या एक मात्र ठराव करून घ्या.
गाथावन म्हणून त्याला
आणि या क्षेत्रावरचं वन संवर्धनाकरता एकच्या ऐवजी 2 कर्मचारी हे नगरपालिका या ठिकाणी त्यांच्या पगारातून किंवा नगरपालिकेच्या खर्चातून या ठिकाणी देईल. वेळोवेळी लागणारा JCB लागला, आनंद बघून पैसे फुकट देऊ नको, मी सांगतो फुकट देऊ नको, तुझा मशीन फक्त वेळोवेळी दे, मशीनचं बिल लागेल ते पण द्या. इथं ह्या 8 एकरला संपूर्ण कंपाऊंड करायची जबाबदारी माझी. फक्त तुम्ही पाणी, लागणारे वृक्ष आणि लागणारे काय इथला सिक्युरिटी असेल, वॉचमॅन असेल किंवा कर्मचारी असेल, तेवढं फक्त नगरपंचायतने या ठिकाणी द्या. तुम्हाला मित्रांनो म्हणजे वृक्ष लागवड करणं म्हणजे आज फक्त फोटो सेशन करून जाणं हे काम पुढाऱ्यांचं राहिलेलं नाही, तर ते वाढवणं, त्याचं संगोपन करणं ही खऱ्या अर्थाने काळाची गरज आहे. या वृक्षाचं महत्त्व अजून अवघ्या 5-10 वर्षात कळणार आहे. 25 वर्षाची पण गरज नाही, फक्त 5-10 वर्षात. या पिंपरी चिंचवड रावेतला जे लोक बिल्डिंगमध्ये राहतात ना, आम्हाला श्वास घ्यायचा आहे, कुठं झाडं भेटतील तिकडे पळत येणार आहेत. माझ्या दीवमधली माणसं सुद्धा इथं पळत येणार आहेत. शनिवार रविवार इथं माणसंच माणसं असणार आहेत, जेवढी झाडे त्याच्या 4 पट माणसं असणार आहेत, कारण त्यांना आनंदच मिळणार नाही. मी मगाशी उल्लेख केला की शंतनू नायडू जो रतनजी टाटा साहेबांकडं एक कुटुंबातल्या सारखा त्याच्या सगळं देखभाल करत होता, त्याचा मी परवा दिवशी व्हिडिओ पाहिला. त्याने मुंबईतल्या जिथं जिथं गार्डन आहे किंवा जिथं आपल्या झाडांचे जिथं मोठमोठे प्लांटेशन केलेला परिसर आहे तिथं त्यांनी वाचन ही एक संकल्पना सुरू केली. आणि तिथं प्रत्येक सोसायटीतली माणसं येतात, शांतता आहे. म्हणजे त्यांना विचारलं की तुम्ही हा भाग किंवा इथं परिसर का निवडला, तुम्ही चांगलं एखादं मोठं लक्झरियस ऑफिस सारखं किंवा असं ACचा हॉल घेऊन, म्हणजे त्याला आपण अभ्यासिका म्हणतो, ती अभ्यासिका केली असती तर मला तसं नाही आहे. त्या झाडाच्या खाली बसल्यावरती जी पॉझिटिव्हिटी मिळते, जो ऑक्सिजन मिळतो, त्या पक्ष्यांचा किलबिलाट तो आवाज मिळतो ऐकायला, तो आपल्याला कुठेही किती पैसे खर्च केले ते मिळत नाही. आणि ही संपत्ती ही आपल्याला निसर्गाने दिली, ही जागा आपल्याला दिली आहे. मी तुम्हा सर्वांना एवढीच विनंती करेन सहकाऱ्यांना, महाराजांचं आयुष्य 100च्या पुढं असो आम्हाला पाहायला मिळो, पण 5 वर्षाचा माझा कार्यकाळ आहे.
नक्की पूर्ण पूर्ण प्रोजेक्ट होईल.
तुम्ही मला आव्हान केलं, 1,10,000 मतांनी निवडून आलाय.
हो हो.
मी तुम्हाला सांगतो, 1,10,000 झाडं लावण्याची जबाबदारी या 4 वर्षात तुम्ही घेतली पाहिजे. नक्की. आमचं सयाजी शिंदे हे आता राष्ट्रवादीत आले आणि ते राष्ट्रवादी तर दादा सांगितलं, दादा तुम्ही शब्दाचे पक्के आहात, पण मला वृक्षावरती प्रेम करतो, मला वृक्षासाठी मदत करा.
हो, मी त्यांच्याबरोबर काम करतो.
त्यांनी सांगितलं आम्हाला या तशी तंबी आली आहे वरनं की तुम्ही सुद्धा या बाबतीत पुढाकार घेतला पाहिजे.
करतो नक्की
आणि त्यात आता तुमची साथ मिळाली म्हणजे माझी झाडं पण लावून होईल.
नक्की नक्की येणार.
माझी
तुम्ही लावा, आम्ही जगवणार.
तर जर तुम्ही जगणार, माझी मतं वाढणार.